नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत अंबाडीची भाजी. तुम्ही म्हणाल अंबाडीची भाजी तर आम्ही पण बनवतो, पण माझ्या पद्धतीने तुम्ही देखील ही भाजी एकदा नक्की बनवून बघा. सगळेजण आवडीने मागून मागून खातील अशी खात्री आहे. व्हिडिओला सुरुवात करूयात. अंबाडीची भाजी बनवण्यासाठी या इथं मी एक फ्रेश अंबाडीची गड्डी घेतलेली आहे. ही सुरुवातीला आपल्याला नीट करून घ्यायची आहे. तर भाजी नीट करत असताना आपल्याला भाजीची फक्त पानं पानं इथं भाजी बनवण्यासाठी घ्यायची आहेत. तर अंबाडीची भाजी आहे ती दिसण्यासाठी अशा प्रकारची असते. याच पद्धतीने मी सर्व गड्डे आहे ती नीट करून घेत आहे. या ठिकाणी मी सर्व अंबाडीची भाजी आहे ती नीट करून घेतलेली आहे. फक्त इथं मी पानं पानं घेतलेली आहे आणि ही भाजी दिसण्यासाठी बघू शकता अशा प्रकारची असते. अशा प्रकारची ही अंबाडीची पानं असतात आणि थोडीशी चाखून पाहिली तर ही भाजी थोडीशी आंबट लागते. अशा प्रकारची ही भाजी आहे. तर पुढच्या कृतीकडे वळूयात. आता ही भाजी मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली भाजी आपल्याला आता चिरून घ्यायची आहे. तर जास्तही बारीक भाजी न चिरता आपण अशी रफली ही भाजी चिरून घेऊयात. अगोदर आपल्याला भाजी नीट करायची, त्यानंतर आपल्याला धुवून घ्यायची आहे आणि मग ही भाजी चिरायची आहे. तर भाजी चिरल्यानंतर आपल्याला न धुता अगोदरच ती धुवून घ्यायची आहे. तर याच पद्धतीने ही सर्व भाजी आहे ती मी रफली चिरून घेते. प्रत्येक भागामध्ये प्रत्येक भाजी ही बऱ्याचशा वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. तर आमच्याकडे ही भाजी कशी बनवली जाते हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवत आहे. आणि भाजी म्हणाल तर अगदी टेस्टी बनवून तयार होते. आता ही सर्व भाजी आपल्याला एका कुकरमध्ये काढून घ्यायची आहे. सर्व भाजी कुकरमध्ये काढून घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये पाववाटी इतके शेंगदाणे घालायचे आहेत. तर शेंगदाणे आवडीनुसार कमी अधिक करू शकता. त्याचबरोबर पाववाटी हरभरा डाळ घालायची आहे, ती स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. हरभरा डाळीऐवजी तुम्ही दुसरी कुठलीही डाळ यामध्ये घालू शकता, पण हरभरा डाळ या भाजीमध्ये अतिशय छान लागते. आता अशा पद्धतीने ही भाजी प्रेस करायची आणि भाजी बुडून थोडंसं पाणी वरती येईल एवढं पाणी यामध्ये घालायचं. साधारणपणे सव्वा ग्लास पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. आता कुकरच्या चार शिट्ट्या घेणार आहे आणि ही भाजी छान शिजवून घेणार आहे. शेंगदाणे आणि डाळ शिजण्यासाठी तुमच्या कुकरला किती शिट्ट्या कराव्या लागतात तेवढ्या शिट्ट्या तुम्ही इथं करून घ्या. आणि ही भाजी शिजताना जास्त पाणी घालण्याची आवश्यकता नाही, फक्त सव्वा ग्लास पाण्यामध्ये ही भाजी मी छान अशी शिजवून घेतलेली आहे. कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतर ही भाजी छान अशी पळीने फेटून घेतली. त्यानंतर यामध्ये दोन चमचे इतकं बेसन पीठ म्हणजे चणा डाळीचं पीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. भाजी थंड झाल्यानंतरच बेसन पीठ घालून व्यवस्थित मिक्स करायचं आहे. जनरली या भाजीसाठी तांदळाची कणी देखील वापरली जाते, पण बेसन पिठाने देखील भाजी टेस्टी बनते. आता या इथं मी कढई गरम करायला ठेवली, फोडणी करता तेल घातलं, त्यानंतर अर्धा चमचा जिरे आणि काही कढीपत्त्याची पानं घातली आणि या ठिकाणी मी जास्तीचा ठेसून घेतलेला लसूण या भाजीसाठी घातलेला आहे. लसणामुळे भाजीला अतिशय छान चव येते.
लसूण देखील या फोडणीमध्ये छान असा परतून घ्यायचा. त्यानंतर हिरवी मिरची पेस्ट घालायची आहे आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. सोबतच घालूया दोन लाल मिरच्या, काही सुके मसाले घालूयात. पाव चमचा हळद पावडर घालायची आहे, अर्धा चमचा लाल मिर्च पावडर घालूयात. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. या इथं भाजीसाठी लागणारी आपली फोडणी छान अशी तयार झालेली आहे. अगदी खमंग फोडणी तयार झालेली आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला जी शिजवून घेतलेली भाजी आहे ती घालायची आहे. बेसन पिठामुळे या भाजीला अगदी छान असं बाइंडिंग येतं. त्यानंतर चवीकरता मीठ घालूयात आणि या भाजीला मीठ म्हणाल तर अगदी बेताने घालायचं आहे, कारण ही भाजी चवीला आंबट असते त्यामुळे जास्त मीठ लागत नाही. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. छान असं ही भाजी एकदा मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये एक चमचा इतका गूळ घालायचा आहे. गुळामुळे या भाजीला अगदी छान अशी चव येते. तुम्हाला जर का घालायचा नसेल तर नाही घातला तरी देखील चालू शकतं, पण गूळ अवश्य घाला, कारण आंबट चवीची भाजी असल्यामुळे थोडासा गूळ घातल्यामुळे याला मस्त चव येते. आंबट गोड तिखट अशा प्रकारची भाजी बनवून तयार होते. तीन ते चार मिनिटांसाठी अगदी लो गॅसवरती झाकण ठेवून ही भाजी पुन्हा एकदा शिजवून घेतलेली आहे. त्यानंतर इथं बघू शकता भाजीला रंग काही छान आलेला आहे आणि आपली इथं मस्त अशी Ambadyachi bhaji बनवून तयार झालेली आहे. तर ही अंबाडीची भाजी तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकता किंवा बाजरीच्या भाकरीसोबत देखील ही भाजी चवीला भन्नाट लागते, अगदी अप्रतिम भाजी लागते. तर इथं बघू शकता अगदी टेस्टी अशी भाजी आपली इथं बनवून तयार झालेली आहे. सर्व करण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. भाजीची कन्सिस्टन्सी देखील अगदी परफेक्ट आलेली आहे आणि अगदी यामध्ये बघू शकता शेंगदाण्यांनी डाळ घातलेली आहे, ती देखील अगदी छान दिसत आहे आणि त्यामुळे आपली भाजीला चवीला देखील भन्नाट लागते. तर याच पद्धतीने तुम्ही देखील ही अंबाडीची भाजी एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओज मी या चॅनलवरती घेऊन येत असते. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.